नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज हा पावसाळ्याचा दिवस आहे, जुलै 2025. सर्वीकडे हिरवेगार गवत आलेलं आहे आणि ही काजूची बाग असून बोलतात ना की पावसाळ्यात झाडं रोपं असतात ते फक्त विश्रांतीचा काळ असतो त्यांचा. खरोखरच तुम्ही बघू शकता सर्व झाडं कशी एकदम शांतपणे आहेत. हवा आली तरच ते हलत आहेत, आता एकदम शांतपणे असे जसं काही काहीच नाही, फक्त कुठेतरी बांबू लावलेले आहेत, असे शांत उभे आहेत. बघा मोठी झाडं ही कुठेही हलत नाही आहेत. हिरवेगार वातावरण असून झाडांचा हा विश्रांतीचा काळ आहे. त्यानंतर हे ऑगस्ट महिन्यापासून पांढऱ्या मुळीची वाढ होण्यास सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर ते अन्न तयार करण्यासाठी कार्यरत होतील. ही काजूची बाग आहे 2021ची, 2020-21ची व्यवस्थित डेव्हलप झालेली आहे. व्यवस्थित रांगेमध्ये. या बागेमध्ये कोणताही केमिकलचा वापर झालेला नाही आहे. पूर्णपणे नैसर्गिक बागेची लागवड केलेली आहे. तुम्ही बघू शकता कशी डेव्हलप झालेली आहे मस्तपैकी. त्याचा एकदम सेटिंग करून दरवर्षी कटिंग केली जाते.
ग्रास कटरनी गवत काढला जातो जानेवारीच्या वेळेत. हिरवा गवत असताना कापला जात नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की जास्त गरज असेल तरच हिरवा गवत कापण्यात यावा, नाहीतर तो हिरवा गवत कापू नये. कारण की त्याच्यावर जे गवत कापल्यानंतर जे द्रव बाहेर पडतो त्याच्यावर बहुतेक कीटक आपली उपजीविका करत असतात आणि त्यामुळे आपल्या बागेमध्ये रोगराईची जास्त शक्यता असतो. त्यामुळे हिरवा गवत असताना शक्यतो कापू नये. गरज पडली तरच येण्या जाण्याच्या वाटेवरच फक्त गवत कापा. छानपणे डेव्हलप झालेली आहे. आपण या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.